सो आज आहे डे 5.
घरी जायचा परता तरी.
आज आम्ही जाणार आहोत बॅक टू मुंबई, बट त्याच्या आधी आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली हे आमचं मूळ घर म्हणजे मामांचं, तिथे पाया पडायला चाललो आहे आम्ही आता. मग तिथून नंतर आम्ही नाश्ता वगैरे करून निघणार आहे. तर आता आम्ही तिथे चाललो आहे खालती, म्हणजे हे असं बघाल तिथे वरती ते घर आमचं आहे तिकडे त्या रोडच्या त्या साईडला.
लाली पण असते, लाली पण असणार.
आणि हे इथे असं खाली गेलो की
गाडी थंड घेतलेली गाडी थंड
मूळ घर आहे. सो पाहूया कशी वाट आहे आणि कसं आहे गावचं, बघू
फाटक असतात 400
इथे काय बरं झालं.
शकता.
तिथे नाही, हे
नाही, खाली तिथे आहे.
तिथे होळी असते, दोन होळी.
सो हे बघू शकता तुम्ही कसं आहे गाव आणि गावची वाट, ती मस्त वाटते ते.
थांब घेऊन येतात ते इथे.
विचार बाहेरचे किती लोक येतात विचारायचं असेल ना.
ते बघ समायरा, तिथे हम्मा आहे बघ केवढे.
मला त्रास होतोय, हे होतोय, गर्दी असते खूप.
हां, हे कोणाचं घर आहे?
छान आहे ते आपले.
टेम्पो विम्पो म्हणजे बिझनेस असणार.
नाही, मुंबईवर होते पेपर बिपर संपले मुंबई
कुत्रा लावायचा ना आधी.
अरे बापरे, मी कुंकूच पुसलो.
हे देवा,
तो बोबो आहे बा.
नशीब बांधलं तो पण तो
रोज ठेवलं
तो
सो हे मूळ देऊळ.
त्यांचा लायटच दे का?
सो हे आमचं मूळ घर, सगळ्यात पहिलं जुनं घर. मग नंतर तिथून आम्ही जिथे आता आपण बघतो राहतो तिथे गेलो. हा
आणि त्याचा व्हिडिओ काढूया. चल चल, त्यांचा व्हिडिओ.
हा
आजचा शेवटचा दिवस.
खराब होणार ते.
कपडे.
थांब, बैला video काढ.
So and the day has arrived, we are saying bye bye to our home.
अरे बैलचा काढूया पहिला. बैलला काढ.
कोकणचा घराला बाय बाय करा. बाय. आता आपण येऊया नेक्स्ट इयर. खूप मजा आली ना? सो आता आम्ही निघालोय सगळे.
आजीला घे. अरे तू इथे उभे म्हणून ती आजी इथे आली.
अरे
ही पण आवाज धरत नाही. ये इथे बोलते.
तुम्ही राहा दोघात.
आता ती वैतागेत शिव्या घालील आजी.
भाऊजी
पप्पा
हो येवा इकडे.
व्हिडिओ चालू आहे. बाय करा, बाय.
माझ्या स्वतः मला काय
सायनिंग ऑफ.
इकडे लाल झाले.
ते मी घेऊ इकडून.
घरी जाता जाता सगळं जमवा जमवी चालली आहे.
कुठे ठेवतोय?
वा पेप्सी मस्त आहे ना बाबू. माझं नाही, मी तुला आणला.
हा चला.
मला पण नाही दिलं.
हा.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लग्न करा, ठीक आहे.
तर आम्ही इथे वाळकोबाला आलोय. वाळकोबा हा देव म्हणजे जे गावचा राखा.
गाडी घेतली, गाडी घ्यायला.
घर असेल तर घर बांधतात, मुलं बाळ नसेल तर पाळणा बांधतात. देवी पण कोणतरी.
थांबा थांबा काका.
चोरी करून चोर चाललेले, रात्रभर गावात चोरी केली आणि पळत होते चोरी करून, पण पुढे जायला दिलं नाही. इथेच त्यांना उलट्या जुलाब व्हायला लागले.
अक्काकडे जा, अक्काच्या हातात रुमालला हात पुस. ए, इथं रुमालने हात पुस. ये बाबू लवकर.
काय ते?
अगरबत्त्या घर संपले तरी.
ये.
हा, घर बनवून टाकले बघ. घर कुठे कुठे किती किती कोणाकोणाची नवस आहेत ना. आम्हाला पण एक लाकडाचं द्यायचं राहिलंय मागं.
काय गाडी आली वाटतं, ST आली काय?
सुताराला सांगितलेलं छोटस कर म्हणून.
प्लास्टिकचा असं आणून जरी दिली. कुठली गाडी आहे?
तसलं आणून ठेव बाया.
अगरबत्ती घे.
पिगी बँक वाला बघ कोणतरी दिलं.
पिगी बँक काय तिथे?
समायरा ये. ती बघ किती घर आहेत.
तिथे पैसे ठेवून माकडं नेतात ना, म्हणून ती ठेवली पिगी बँक.
अगं घरासारखं आहे ते.
घर आहे का ते?
नाही ग ते.
वाजून बघ.
ए समायरा ये लवकर.
दक्षिणा टाकण्यासाठी असणार.
असं ये, अशी ये. पटकन अशी ये.
अरे घर आहे ते.
घर आहे घर.
असते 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 ते
हा, ही असे ही.
पिगी बँक हात
घे.
काय नाही.
जाईल काय घरी?
तुझे पैसे कुठे
ते हाय हाय.
अरे हळू हळू फिरव.
10-20 रुपये कुठे असतील तर
ए, ते घे अगरबत्ती तिच्या हातात.
मुंबईला न्यायला माती गोळा करतायत झाडांसाठी घरच्या. गावची लाल माती.
तर असा होता आपला कोकणातला प्रवास. आणि मुंबईला येता येता आम्ही म्हटलं की आपण गणपतीपुळेच्या बाप्पाचंही दर्शन घेऊया. तर आम्ही बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गणपतीपुळेला आलो आणि इथून बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो घरी यायला मुंबईला आपल्या. तर त्याच्यानंतरचं मला जास्त काही शूट करता नाही आलं, because सगळेच थकले होते आणि प्रवासात म्हणजे त्याच्यानंतर आम्ही ट्रॅव्हलमध्येच होतो, नाश्त्याला वगैरे जेवायला थांबलो, पण ते काही मी शूट नाही केलं जास्त. तर असा होता आमचा कोकणातला प्रवास. खूप मजा, खूप धमाल केली आम्ही सगळ्यांनी मिळून. तुम्हाला आमचे कोकणातले ब्लॉग कसे वाटले हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत मी अजून छान छान व्हिडिओज आणू शकेन आणि तुम्हाला एंटरटेन करायचा पूर्ण प्रयत्न करेन. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.